नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, जसं की मागील अनेक दिवसापासून जे आहे के डी एम सीच्या अभ्यासक्रमासंदर्भात अनेक अ, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न होते व बऱ्याच विद्यार्थी जे की अ, आमच्या कमेंट्स बॉक्सद्वारे जे की आम्हाला शिकवत होते की नेमका के डी एम सीचा अभ्यासक्रम कोणत्या प्रकारे असणारा असेल म्हणून, कारण का त्यांनी जे आहे फक्त जे काही टेक्निकलचा अभ्यासक्रम तोच आपल्याला प्रोव्हाइड करून दिला होता व तोच जे आहे अनेक यूट्यूबरनी जे काही फेमस यूट्यूब अकॅडमी आहे, चॅनल आहे, जे की मी त्यांचं नाव घेत नाही, ते जे आहे फक्त असं म्हणत होते की ज्यामध्ये जी के मॅथ असणार नाही किंवा इंग्लिश ग्रॅमर नाही, मराठी ग्रॅमर नाही, डायरेक्टली आपल्याला या अभ्यासक्रमानुसारच परीक्षा देता येणार असेल. तर जो की सरळ सेवेचा फॉर्मॅट काय आहे हे मे बी त्यांना माहीत आहे की नाही हे मला माहिती नाही, परंतु जे काही विद्यार्थी आमच्या मार्गदर्शनाखाली अ, अभ्यास करत होते किंवा ज्यांनी आपलं स्टडी मटेरियल रेफर करतायत, जे अभ्यासक्रम कंटिन्यू करत आहेत, तर त्यांच्यासाठी मी बोलत आहे स्पेशली की फक्त तुम्ही आपल्या मार्गदर्शनाखाली चालत राहा, कारण का जे आम्ही तुम्हाला माहिती देतो ती संपूर्ण काय ऑथेंटिक माहिती देतो व संपूर्ण माहिती गोळा करूनच तुम्हाला देत असतो. तर आता फायनली जे आहे के डी एम सीच्या अभ्यासक्रमामध्ये बदल करण्यात आलेला आहे. I hope की आता तरी जे काही फेमस यूट्यूब अकॅडमीवाले असतील त्यांचे आता डोळे उघडलेले असतील आणि ते आता हा अभ्यासक्रम व्यवस्थित पद्धतीने तुम्ही जरी त्यांना फॉलो करत असाल तरी ते तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने समजावून सांगेल. तर परंतु आता मी तर तुम्हाला सांगणारच आहे की नेमका अभ्यासक्रमामध्ये काय अपडेट आलेला आहे. तर यापूर्वीच्या जे काही के डी एम सीचा अभ्यासक्रम होता त्यामध्ये फक्त त्यांनी हा टेक्निकलचाच अभ्यासक्रम ज्यामध्ये दिलेला होता, ज्यामध्ये G K, math, reasoning, Marathi grammar, English grammar हे जे आहे काही इन्क्लूड नव्हतं. तर आता जे आहे त्यांनी नवीन अपडेटेड अभ्यासक्रम दिलेला आहे, जो काही सुधारित अभ्यासक्रम आहे, ज्यामध्ये आता तुम्हाला मराठी व्याकरण असेल, इंग्लिश ग्रॅमर असेल व त्यासोबत मॅथ रिझनिंग असणार आहे आणि जनरल नॉलेज देखील असणार आहे. तर हे जे आहे आता याचं एक नवीन सुधारित अभ्यासक्रम आहे, जे की ही पी डी एफ त्यांना मागीच द्यायला पाहिजे होती, परंतु त्यांनी त्यावेळेस दिलेली नाही आहे. परंतु आता जे आहे त्यांनी अपडेट करून दिलेलं आहे, कारण का ही जी आहे सरळ सेवा पदभरती आहे आणि सरळ सेवा पदभरती जी आहे math, Marathi reasoning, English grammar याशिवाय कंप्लीट होऊ शकत नाही, कारण का हे सब्जेक्ट जे की कंपल्सरी सब्जेक्ट आहेत. मराठी व्याकरण हे तर कंपल्सरी सब्जेक्ट आहे, कोणत्याही सरळ सेवा पदभरती करता एखाद्या पदभरतीमध्ये इंग्लिश ग्रॅमर राहू शकत नाही, परंतु मराठी ग्रॅमर हे कंपल्सरी असते म्हणजे असते, हे तुम्ही लक्षात ठेवून घ्या. कारण का भविष्यामध्ये कोणत्याही तुम्ही सरळ सेवेची तयारी करत असाल त्यामध्ये तुम्हाला हा विषय दिसणारा असेल म्हणजे दिसणारा असेल, हे जे आहे जे की कन्फर्म असणार असेल. तर आता अनेक प्रश्न जे की तुम्हाला पडले असेल की आता नेमकं हा जो जनरल नॉलेज दिसत आहे या ठिकाणी, जे की हा कोणता जनरल नॉलेजचा सब्जेक्ट असणार असेल, तर हा जो आहे जो की टेक्निकलमध्ये जे काही जनरली क्वेश्चन असतात त्यामधला जो आहे थोडक्यामध्ये हा जनरल नॉलेजचा सब्जेक्ट असणारा आहे. आणि जो आपला काही कॉमन जनरल नॉलेज असतं जे की आपण नॉर्मली घेत असतो नॉन टेक्निकलच्या भागामध्ये, जो की हा जनरल नॉलेज ज्यामध्ये चालू घडामोडी, महाराष्ट्राचा इतिहास, राज्यघटना, महाराष्ट्राचे जे काही नागरीकरण वगैरे असेल, हे संपूर्ण काही हा नॉन टेक्निकलमधला जो की जनरल नॉलेजचा भाग आहे. तर मित्रांनो, जे काही तुम्हाला आतापर्यंत आपल्याकडून नोट्स तुम्हाला मिळाले आहेत जे काही टेक्निकल मिळाले आहे ते संपूर्ण काही अतिशय मार्गदर्शनाखाली व अनुभवाने तुम्हाला देण्यात आलेलं आहे. जेवढे काही आपले शिक्षक वर्ग आहे जे की तुम्हाला नोट्स वगैरे टेस्ट सिरीज बनवून देत असतो, तो खूप एक्सपिरियन्सवाले आहे. ते संपूर्ण काही तुम्हाला तुमच्या भल्याकरता तुम्ही ही एक्झाम क्रॅक करावी, कोणत्याही परीक्षेमध्ये तुमचं यश प्राप्त जावं त्या उद्देशाने आपण जे आहे तुम्हाला प्रोव्हाइड करून देत असतो. तर फायनली तुम्ही हा जो आहे अभ्यासक्रम तुम्ही पाहून घ्या, यामध्ये कोणकोणते टॉपिक्स आहेत ते पाहून घ्या. आणि ज्यांना कोणालाही टेक्निकल हवा आहे तर टेक्निकल देखील आपल्या व्हॉट्सअप सेलरकडे उपलब्ध आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरची लिंक आहे, त्यांच्याकडे तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करून संपूर्ण काही स्टडी मटेरियल घेऊ शकता आणि चांगल्या व उत्तम तयारीला लागू शकता. तर के डी एम सीची पदभरती ही संपूर्णकरता महत्त्वाची आहे. त्यातल्या त्यात जे काही फायरमॅन या पदाकरता अप्लाय केले असतील तर फायरमॅनसाठी देखील आपल्याकडे टेक्निकल हे मराठी भाषेमधून आपण तुम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे. तर ज्यांना कोणाला टेक्निकल हवा असेल ते देखील मराठी भाषेमधलं तुम्ही घेऊ शकता. आणि चांगल्या व उत्तम तयारीसाठी आपला एक बार व्हॉट्सअप सेलरला व क्रॅश कोर्स मिळून तुम्ही नक्की त्याचा लाभ घेऊ शकता. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सोबत, तोपर्यंत बी प्रॅक्टिस क्रॅक एक्झाम. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही अजूनही के डी एम सीच्या परिपूर्ण तयारीसाठी आपला जो असला क्रॅश कोर्स आहे जर तुम्ही तो घेतला नसेल तर लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून सर्व काही मिळवून घ्या, ज्यामध्ये तुम्हाला परिपूर्ण टी सी एस पॅटर्न आधारित जेवढा काही कल्याण डोंबिवली मनपाचा अभ्यासक्रम आहे तो आपण पुरवून देत आहोत. ज्यामध्ये तुम्हाला कल्याण डोंबिवलीची जी P Y Q question series आहे ते देखील आपण त्यामध्ये उपलब्ध करून देत आहोत. त्यासोबतच जेवढे काही टी सी एस पॅटर्ननुसार आतापर्यंतचे पेपर झालेले आहेत त्याच्यामधील क्वेश्चन्स व त्यासोबतच संभव्य सर्व काही प्रश्नांचा आपण त्यामध्ये समाविष्ट केलेला आहे. ज्यामध्ये सद्यस्थितीमध्ये जो के डी एम सीचा अभ्यासक्रम आहे ज्यात मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच तुम्हाला हवे त्या पोस्टसाठी जो टेक्निकलचा पोर्शन आहे तो देखील आपण त्यामध्ये कव्हर करून देत आहोत. ज्यामुळे तुम्हाला कोणत्याही मार्केटमधल्या बुक्सची अजिबात गरज पडणारी नसेल किंवा तुम्हाला कोणत्याही महागडे कोचिंगची अजिबात गरज भासणारी नसेल, ज्यामध्ये तुम्हाला सर्व काही एकाच ठिकाणी अवेलेबल करून देण्यात येणार असेल. आणि जे कोणी विद्यार्थी फायरमॅन या पोस्टसाठी अप्लाय करत असतील त्यांना देखील आता तांत्रिकी आपल्याकडे उपलब्ध आहे, ते देखील आता तांत्रिकीचा परिपूर्ण अभ्यासक्रम आपल्याकडे मिळवून घेऊ शकता. जर तुम्हाला या परीक्षेमध्ये यश मिळवायचं असेल, ही परीक्षा क्रॅक करायची असेल तर शंभर टक्के तुम्ही आपला फक्त स्टडी मटेरियल रेफर करा. त्यामध्ये तुम्हाला आम्ही सर्व काही प्रॅक्टिससाठी टेस्ट सिरीज व अभ्यास करण्यासाठी संपूर्ण ई बुक्स तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहे. तर ज्यांना कोणाला मिळवायचं आहे त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरची लिंक दिली आहे, तुम्ही त्यावर क्लिक करून आपल्या व्हॉट्सअप सेलरला कॉन्टॅक्ट करून त्या ठिकाणी हे सर्व काही पाच मिनिटाच्या आत हे मिळवून घेऊ शकता. ज्याची प्राइस आपण सद्यस्थितीमध्ये फक्त पाचशे रुपये ठेवलेली आहे. येत्या काळामध्ये ही प्राइस देखील वाढू देखील शकते. त्यामुळे कमी वेळेमध्ये चांगल्या संधीचा लाभ घेण्यासाठी लगेच लगेच आपल्या सेलरला मेसेज करा आणि सर्व काही स्टडी मटेरियल मिळवून घ्या.